पन्हाळा तालुक्यातील करंजफेण गावच्या उपसरपंचपदी प्रवीण आरडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. उपसरपंच बाबासो पाटील यांनी राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या पदावर आरडे यांची निवड झाली आहे. निवडीनंतर समर्थकांनी आनंद उत्सव साजरा केला. पन्हाळा तालुक्यातील करंजफेण ग्रामपंचायतीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची एकहाती सत्ता आहे. इथं उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. सत्ताधारी पक्षामध्ये ठरल्याप्रमाणे विद्यमान उपसरपंच बाबासो पाटील यांनी राजीनामा दिल्यानं ही निवडणूक झाली. त्यामध्ये प्रवीण आरडे यांचा उपसरपंच पदासाठी एकमेव अर्ज आल्यानं त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सरपंच प्राजक्ता कांबळे यांनी काम पाहिलं. यावेळी माजी उपसरपंच बाबासो पाटील, सदस्या कल्याणी पाटील, संध्यागिरी, नंदाताई अरडे, पद्मा कांबळे, ग्रामाधिकारी शोभा पाटील, गटनेते सदाशिव अरडे, अशोक पाटील, दगडू पाटील, राहुल कांबळे, चंद्रकांत कांबळे, विश्वास अरडे, शिवाजी अरडे, धनाजी अरडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. निवडीनंतर आरडे समर्थकांनी आनंद उत्सव साजरा केला.